नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसं काय, सर्वजण बरे आहेत का? तर मित्रांनो, आजचा विषय जरा थोडा हार्ड विषय आहे आणि ज्या लोकांना वेळ असेल त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघा आणि ज्या लोकांना वेळ नाही त्यांनी कृपया व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, कारण आपला व्हिडिओ आजचा आहे कमेंटचा व्हिडिओ आहे. जे लोक आपल्याला कमेंट करतात त्या लोकांसाठी आपला खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ सर्वांनी बघाच. जे आपल्याला लोक कसे कमेंटमधनं बोलतात तर ते तुम्ही व्हिडिओ बघा. मित्रांनो, गेल्या काही महिन्यापासून आपण शॉर्ट व्हिडिओ तर बनवायचे बंद केले. का बंद केले माहिती आहे? की ह्या बायकोमुळं शॉर्ट व्हिडिओ बनवायचे बंद केले. तर का माहिती आहे की कमेंट आल्या, तुम्ही जय भीमचा आहे का, तुम्ही जय भीमचे व्हिडिओ काढता, मग तुम्ही खरंच कुठल्या जातीचा आहे, चाललंय काय नेमकं? अरे मला सांगा, तुमचं दुखतंय का काय की आम्ही जय भीमवर व्हिडिओ काढू किंवा कसं काढू काय? हे बघा, विषय असा आहे मित्रांनो, प्रत्येक लेडीजच्या स्वभावावर किंवा तिच्या मनावर अवलंबून आहे की तिनं कुठलं व्हिडिओ काढावं किंवा काय. आता हिला जे व्हिडिओ आवडते ती ही व्हिडिओ बनवते, मला जे काय व्हिडिओ कुठनं आवडते रील्सला मी ती व्हिडिओ बनवतो किंवा लॉंग व्हिडिओ कसं बनवायचं काय ते आमच्या आमच्या मनावर डिपेंड आहे. हिला जय भीमचे व्हिडिओ खूप आवडतात, मला पण आवडतात, मग ही बनवते त्याच्यावर, मग त्याच्या खाली कमेंट उगाच येणार, ताई तुमचं नाव काय, ताई तुमचं गाव काय, ताई तुम्ही आमचं खूप छान दिसता. बरं ठीक आहे, एवढ्यावर पण थांबायचं नाही. तुम्ही जय भीमवर व्हिडिओ ताई बनवू नका, तुम्हाला शोभत नाही. हे का शोभत नाही, कशामुळे शोभत नाही? तुम्हाला जय भीमचं आरक्षण पाहिजे, त्यांनी दिलेलं सगळं जय भीमचं भाकरी पाहिजे, तुम्हाला सगळं जय भीमने दिलेलं सगळं पाहिजे, आणि तुम्हाला जय भीमवर व्हिडिओ बनवलेला शोभत नाही म्हणताय तुम्ही. बास करा गेला का नो, तुमचं ऐकून तर कुठंवर घेऊ आता. बरं जाऊ दे म्हणलं. ही म्हणली मला व्हिडिओ जय भीमवर आता बनवू वाटत नाही तर मग मी म्हणलं राहू दे म्हणलं, गबस आहे वाजवू नको.
तुला सांगलेलं का ते नाही गबास. मग मी म्हणलं राहू दे म्हणलं, थोडा दिवस गॅप कर म्हणलं. जे आपला जय भीमचा जे आपला यूट्यूब फॅमिली आहे, ऑडियन्स आहे, त्यांचा फुल सपोर्ट आहे. तुम्ही बघा आपले शॉर्ट व्हिडिओ जाऊन की आपले शॉर्ट व्हिडिओ कसे आहेत, काही काय अशा अशी करून नाचत नाही किंवा काय नाही. जे आपल्या जय भीमसाठी जे आपले व्हिडिओ आहेत भीमाचे, त्यांच्यासाठी आपण शॉर्ट व्हिडिओ दोघांनी खूप खूप छान छान व्हिडिओ बनवले आहेत, ते बघा तुम्ही. पण माझं एक म्हणणं आहे की एखादा जर व्यक्ती काम करत असेल तर त्याला जर तुम्ही म्हणत असला हे ही करू नको, ही तुला शोभत नाही, मग काय शोभते? एखादा जर व्यक्ती 45 वर्षाचा व्यक्ती आजारी असेल, एक 15-20 दिवस आजारी असेल आणि तिथं मग समोर कुठं तर आपल्या गावामध्ये जय भीमची जयंती असेल आणि तिथं DJ लावला असेल आणि तिथं त्याला नाचूच वाटत असेल, मग ती जय भीमचा आपला कार्यकर्ता आपला भाऊ ती नाचाय गेला, मग तिथं तुम्ही अजून म्हणणार काय वय झाले, कशाला नाचायचं, आपण काय जे ते काय भावना बिवना काय आहे त्या का नाही, त्या काय त्यांना मन आहे काय आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्याला कमेंट अजिबात करायची नाही. आणि मला बरेच आपल्या यूट्यूब फॅमिलीमधल्या बहिणी म्हणतात की दादा तुम्ही त्यांच्यावर लक्ष नका देऊ आणि तुम्ही कमेंटवर व्हिडिओज बनवू नका. तसं नाही ताई, व्हिडिओ हे बनवावंच लागतात त्यांच्यावर. का तर मग कोणी यांचं बोलणं ऐकून घ्यावं, मग ही असं मग एकदम निराशवाणी असं बसायचं, एकदम असं करून बसायला लागते, मग ती काय करायचं, लगा ग बस की. आता रानातले व्हिडिओ बनवले, काय रानातलं रोजच बघायचं तुमच्या, असं बसून व्हिडिओ बघितले बनवले, तुम्हाला काम धंदाच नाही. मग आता मी म्हणतोय कामधंदा आम्हाला नाही, तुमच्याकडे काय आहे का बघा, तिकडे येतो, तिकडं कोण आहे का बघा, जानाबिनावर कोण आहे तिकडं राखा येतो. ती एकदम खूप पुण्याचं काम आहे ते जनावर राखणं. म्हणजे माणसाला अन्न घालण्यापेक्षा जनावराला अन्न पाणी दिलेलं घातलेलं खूप छान. कधीही बघा, एकदा तुम्हाला सांगतो मी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये आरेवाडी गाव आहे, त्या गावामध्ये आमच्या पाहुण्याकडे गेलो होतो आणि जाता जाता मग आम्ही असं म्हणलं की आपण आता काय करू, देवाच्या पाया पडून येऊ म्हणलं. मग पाहुण्याच्या घरी गेलो, गाडी तिथं आम्ही लावली आणि मग त्या पाहुण्याचा मुलगा म्हणला जाऊन चला मग येऊ, तुम्ही म्हणताय तर देवाच्या पाया पडून. मग देवाला गेलो 4 वाजता, 4ला गेलो, मग संध्याकाळी 5च्या दरम्यान आम्ही घराकडे माघारी आलो. मग तिथं घर असं होतं आणि घराच्या बाजूला ह्या बाजूला असं एक रुईचं मोठं झाड होतं आणि मग त्या झाडाला एक शेळी बांधली होती. मग त्या शेळीला फास लागून पडली होती शेळी, वरडत होती, असं त्याचं नरडं एकदम घोर घोर असं घोरल्यासारखं असं वाजत होतं. मग मी म्हणलं अरे बाळासाहेब ती बघायला पाहिजे म्हणलं काय झालं ते. हो ना बाबा म्हणला, त्यांची आमची म्हणला लई मोठी भांडणं आहेत म्हणला, उगं ती मला म्हणते म्हणला ह्यानंच आमची शेळी फास लावून मारली. मी म्हणलं असं कर, तू थांब म्हणलं इथं, मी जातो म्हणलं तिथं आणि बघू म्हणलं काय काय होतंय. मी गेलो तिथं, मग त्या पहिल्यांदा तिथं बघितलं सिच्युएशन काय, ती एकदम असं घट्ट बसलं होतं, ती दावं खाली बांधायला त्या झाडाला आणि ते त्याच्या गळ्याचं पूर्ण असा आवळला होता. मग तिथं मग मी काय केलं, एकदम ती झाड तोडून निघते का बघितलं तर झाड काय तुटत नव्हतं. मग कसं बसत ती लय माझा कालवा चालल्यावर तिथं त्या बाळासाहेबाला म्हणलं काय तर घेऊन ये म्हणलं, तिथं गावते का यांच्या बघ म्हणलं. मग तेवढ्या त्यांच्या घरातली एक लेडीज बाहेर आली आणि म्हणली काय काय झालं म्हणले. आम्ही म्हणलो बघा ना म्हणले ही तुमची शेळी म्हणलं पडली आहे म्हणलं, आणि कसं काय म्हणलं तुम्ही लक्ष जरा ठेव. अहो म्हणली काय सांगायचं म्हणली दादा तुम्हाला 6 महिने झालं म्हणली मी नांदाय नव्हती म्हणली, आता म्हणली मी 2 रोज झालं आले नाही तर म्हणली आता म्हणली माझं नांदणं राहतच नव्हतं म्हणली, तुम्ही जर ही शेळी बघितली नसती तर म्हणली हे काय करता म्हणले तुम्ही ही वाचवली ती म्हणली शेळी माझ्यासाठी तुम्ही देवच होऊन आला म्हणले, तुम्हाला आता म्हणले काय तुमचं कसं उपकार मानू काय. म्या म्हणलं ताई म्हणलं उपकार विपकार काय माना नाही म्हणलं, हे वाटेने आम्ही चाललो होतो आपलं चालत चाललो होतो म्हणलं, पण आम्ही बी गाडीवर असतो तर म्हणलं कशाला एवढं लक्ष देतो म्हणलं, आणि चालत चालल्यामुळे ते आवाज यायला लागल्यामुळे म्हणलं ते हे केलं. मग ती म्हणली आता तुम्हाला चहा वगैरे, म्हणलं आम्हाला चहा वगैरे काय नको म्हणले, आम्ही जातो म्हणलं, आम्हाला उशीर होते घरी जायचं आहे. मग बाळासाहेबाला म्हणलं चला म्हणलं मग, आणि ते म्हणले की असाच आमचा थोडासा प्रॉब्लेम होता आणि त्याच्यामुळं आम्ही 6 महिने माझ्या माहेरगावीच होते आणि आता 4 दिवस झालं म्हणले तुम्ही आले तर हे असा कुटाणा झाला, आज 100% म्हणले माझा इथं नव्हतीच म्हणली, मी माझ्या माहेरातच मला आज होतं म्हणली. कारण का एवढी मोठी शेळी 15,000 रुपयाची म्हणली, पाठीमागल्या रविवारी आणले म्हणले आटपाडीच्या बाजारातनं. आणि हिचा जर आज कांडा झाला असता तर मी येळभर घरी आहे म्हणली, मला काहीच कामधंदा नव्हता म्हणली. आणि आताच म्हणली जळणाच्या थोड्याशा काटक्या मोडायला गेली होती. मग असं जर मला सांगा, एवढं आपण एखाद्याचं काम केलं हे तर थोडं त्यांना पण बरं वाटेल ना. मग तुम्हीही सुद्धा चांगल्या कमेंट करा, चांगलं काहीतरी म्हणा, हो ताई चांगलं आहे, ॲक्टिंग जरी चुकली तरीसुद्धा म्हणा ताई तुम्ही छान करता आणि आता थोडंसं अजून थोडी ॲक्टिंग सुधारा, असं काहीतरी सांगा. जरा थोडंसं हिला व्हिडिओ बनवायला हे थोडंसं हे येईल, मोटिवेशन वाटेल. बाकी काय नाही, मला एवढंच सांगायचं होतं. कमेंट चांगल्या करा. आणि का तुम्हाला असं चुकीचं वाटतं बाबा आम्ही जय भीमवर व्हिडिओ बनवल्यावर ना किंवा काय, कशामुळे तुम्हाला चुकीचं वाटतं ही सुद्धा मला कमेंट करून सांगा, आमचं काय चुकतंय. आणि आमचे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पहिले बघा, का चुकते त्याच्यामध्ये आमचं. सगळेच आमचे व्हिडिओ एकदम चांगले असतात, फॅमिलीतल्या माणसांना बघण्यासारखे व्हिडिओ असतात. आम्ही कॉमेडी करत नाही मान्य आहे आम्हाला, तुमचं मनोरंजन होत नसेल मान्य आहे, पण ते सुद्धा आम्ही नक्कीच प्रयत्न आम्ही करू. पण आमच्याकडं तेवढी सगळी कला आहे, नक्कीच आम्ही आमच्या कामाधामातनं सगळं ते प्रयत्न करू कॉमेडीचा. आणि का आमचं चुकतंय ते जय भीमचे व्हिडिओ बनवून, हे तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि तुम्ही असं का म्हणताय की तुम्ही जय भीमवर व्हिडिओ बनवू नका असं तसं, हे पण मला सांगा. चला, बाय बाय.